तर आज मध्यरात्रीचा हवामान अंदाज आपण बघतोय. विदर्भाच्या परिसरात मध्यरात्रीला देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. आज दिवसभरामध्ये आणि रात्री देखील विदर्भात पावसाची शक्यता आहे. यामध्ये प्रामुख्याने शेगाव, जळगाव, वाशिमच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. खानदेशचा जो परिसर आहे, त्यानंतर विदर्भाचा जो परिसर आहे अमरावती, आर्वी, वर्धा, उमरेड, नागपूर, भंडारा, ताडोबा, देसाईगंज, डोंगरगड, गोंदिया या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. हा जो परिसर आहे या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता मध्यरात्रीला बघायला मिळणार आहे. त्यानंतर राज्याच्या इतर परिसरामध्ये पावसाची शक्यता कमी आहे. कारंजा, यवतमाळ, वाशिम, पांढरकवडा, अकोला, खामगाव, अमरावती, अचलपूर, अकोट या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर जळगाव, शिरपूर, पाचोरा या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर सिल्वासा, डहाणू, पालघर, वडा, इगतपुरी, कल्याण डोंबिवली, जुन्नर, मुंबई, खोपोली, पुणे, गोरेगाव, चिपळूण, सटाणा, सातारा, रत्नागिरीचा काही परिसर, राजापूरचा काही परिसर, सावंतवाडीचा काही परिसर या परिसरामध्ये आपल्याला मध्यरात्रीला देखील पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. कोकण किनारपट्टीच्या परिसरामध्ये मध्यरात्रीला पावसाची शक्यता आहे आणि इतर ठिकाणी राज्यातील हवामान कोरडे राहील. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मात्र विदर्भ आणि कोकण किनारपट्टीच्या परिसरात काही ठिकाणी मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर हा होता आजचा हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करा. धन्यवाद.